आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला विविध पालख्या मार्गक्रमण करीत आहेत. श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या आगमनामुळे सातारा जिल्ह्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. लोणंद विसाव्यानंतर पालखीचे आगमन फलटण नगरीत होताच सर्वत्र उत्साह, आनंदाचा, चैतन्याचा, स्फूर्तीचा उत्सव हरिनामाच्या जयघोषात सारा परिसर विठू माऊलीच्या जयघोषात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली पुकारत विठ्ठल नामाच्या जयघोषात टाळ मृदंगांच्या गजरात पंढरपूरकडे वाटचाल करणारा लाखो वैष्णवांचा मेळा शनिवारी महानुभाव आणि जैन पंथीयांच्या दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ऐतिहासिक फलटण नगरीत मुक्कामासाठी विसवला. तळगाव येथील पालखी स्थळावरून पालखी सोहळ्याच्या प्रस्तावनानंतर श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा वडजल येथे विसावा घेतला. सगळीकडे टाळ मृदुंगांच्या गजरात विठू माऊलींचा गजर पाहावयास मिळाला. पालखीचे आगमन वडजल या ठिकाणी होताच साताऱ्यातील व्यापाऱ्यांनी वारकऱ्यांसाठी जेवणाची सोय केली असून यामध्ये दहा हजार भाकरी आणि पिठलं खरड्याचा महाप्रसाद वारकऱ्यांना देण्यात आला. सातारा व्यापारी संघटनेची अनेक वर्षाची ही परंपरा आहे. यंदा देखील ही परंपरा कायम ठेवत वारकऱ्यांसाठी तब्बल दहा हजार भाकऱ्या आणि साठ किलो पिठलं खरडा यांचा महाप्रसाद देण्यात आला.
चला बाजूला सरकत राहा, पुढं सरकत राहा, माणसांना जागा भेटली पाहिजे. मावशी येऊ नका.
चला पटकन घ्या, माणसं मागे थांबलेली.
लाईन नाही या.
सगळ्यांनाच
चला, मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका, मावशी, मावशी मध्ये येऊ नका.